शिवजयंतीचा जल्लोष हा संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. असंच या शिवजन्मभूमीमध्ये म्हणजेच जुन्नरवरती आहे, जुन्नरच्या शिवनेरी किल्ल्यावरती आपण आहोत. या ठिकाणी माझ्याबरोबर बजाज ऑटो खास आकुर्डीवरून आलेले काही शिवप्रेमी आहेत, काही शिवप्रेमी महिला देखील आहेत, मुली देखील आहेत. यांचं एक वैशिष्ट्य जर पाहिलं तर तुम्ही आता पाहिलं तर या ठिकाणी यांच्या हातामध्ये काही स्लोगन्स लिहिलेले काही कागद आहेत. यावरती स्वच्छतेसंदर्भात त्यांनी प्रत्येक येणाऱ्या शिवभक्ताला मार्गदर्शन करायचं ठरवलं आहे. या ठिकाणी किल्ला कसा स्वच्छ ठेवावा, त्याचं संवर्धन कसं करावं यासाठी त्यांच्याकडे सांगितलं जात आहे. यांच्याच ग्रुपमध्ये असणारी दीपा आता माझ्याबरोबर बोलतीये की हा उपक्रम त्यांच्या मनामध्ये कसा आला आणि हा उपक्रम ते कसा राबवतात.
आज आम्ही शिवजयंतीच्या निमित्ताने बजाज ऑटोच्या कंपनीतले सर्व एक 25-26 लोक इथे आलेलो आहोत आणि आम्हाला हा संदेश इथे द्यायचा आहे की आज आपण कुठल्याही गड किल्ल्यावरती जातो, काहीतरी खातो, तिथेच कचरा फेकतो, तर हे सगळे करण्यापेक्षा आम्हाला या माध्यमातून एक संदेश द्यायचा आहे की गड किल्ल्यांचं आपण संवर्धनही केलं पाहिजे. फक्त एक टुरिस्ट प्लेस किंवा असं फिरण्यासाठी जाण्यासाठी म्हणून नव्हे, तर आपले जेवढे गड किल्ले आहेत त्यांचं संवर्धनही व्हायला पाहिजे, तिथे आपण स्वच्छताही ठेवली पाहिजे. झाडे झाडे लावा झाडे जगवा हा संदेश यातून आम्हाला द्यायचा आहे आणि प्रत्येकाने याची सुरुवात स्वतःपासून करावी असं मला वाटतं.
शिस्त कशी पाळावी सांगा लोकांना येणार आहे.
गडकिल्ल्यावर जे पण लोक येतात त्यांनी स्वयंशिस्त प्रथम पाळायला पाहिजे की आपण काही खातो, बाटल्या घेतो, पाणी पितो, हा कचरा आपण स्वतःहून डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे. गडकिल्ल्यांवर ऑलरेडी भरपूर काही संस्था, शिवदुर्ग असेल, दुर्गदर्शन असेल, शिवसंवर्धन असेल, या संस्था ऑलरेडी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे कार्य राबवतात. तर आपण स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे आणि स्वच्छता ही आहे, स्वतःपासून सुरुवात करून दुसऱ्यांना पण संदेश दिला पाहिजे.
येणाऱ्या पुढच्या पिढीला हे गडकिल्ले आपले, हे याचं संवर्धन आपण करावं, हे याची इतिहास आहे आपला सगळा, हा लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आपणच गडकिल्ल्यांची निगा राखली पाहिजे, गडकिल्ल्यांची निगा राखली पाहिजे. किल्ले हीच आपली संपत्ती आहे, त्यामुळे आपण त्याचं संवर्धन करायला पाहिजे. हा आपला जो वारसा आहे हा आपल्या पुढच्या पिढीला कळायला पाहिजे, याच्यासाठी आपण गडकिल्ल्यांचे संवर्धन करायला पाहिजे.
आपला स्वाभिमान, आपला अभिमान आणि आपलं सर्व दैवत हे मात्र शिवाजी महाराज आणि या शिवाजी महाराजांचे असणारे गडकोट यांचं संवर्धन मात्र करणं गरजेचं आहे. याच एका उदात्त ध्येयाने सर्व तरुण प्रेरित झालेत आणि आज या ठिकाणी या शिवजयंतीचं औचित्य त्यांनी साधलेलं आहे. या शिवजयंतीच्या औचित्याच्या निमित्तानं या ठिकाणी हजारो शिवसैनिक, शिवभक्त या ठिकाणी येणार आहेत आणि या प्रत्येकाला यांच्या माध्यमातून हा संदेश जाणार आहे. दुसरं कोणी करेल यापेक्षा आपल्यापासून आपण स्वतः सुरुवात करावी अशा प्रकारचा एक उत्तम असा संदेश यांच्या माध्यमातून मात्र आज या शिवनेरी किल्ल्यावरती जातोय.